अनेक शुभ आशीर्वाद देतो आणि जनतेची, गोरगरिबांची, दीनदलित, दुःखी, कष्टी, शेतकरी, शेतमजूर आणि आता कामगार या सगळ्यांची सेवा त्यांच्या हातून हो ही श्री गजानन महाराज चरणी प्रार्थना करतो. आजच्या या अतिशय आनंदाच्या क्षणी उपस्थित आमच्या ताई सुनीताताई, निश्चितपणे सागर दादा की जो एक मोठा भाऊ कसा असतो आणि कसा खंबीरपणे आपल्या लहान भावाच्या मागे उभा राहतो हे त्यांनी दाखवून दिलं. आणि सर्व माझं कुटुंब, फुंडकर परिवार, उपस्थित मोहिते काका आणि उपस्थित आदरणीय मंच, कारण वेळ खूप झालेला आहे त्यामुळे सर्वांना जायचं आहे, त्यामुळे खूप वेळ घेणार नाही. परंतु एक बघा, या अतिशय आनंदाच्या क्षणी जर भाऊसाहेबांचं स्मरण झालं नाही तर मग तो कार्यकर्ताच नाही. आणि आनंद खूप आहे, पण जे माझ्या जे माझ्यासोबत घडलं तेच आकाश सोबत घडलं. भाऊसाहेब गेल्यानंतर मला मंत्रिपद मिळालं. त्यावेळेस मी माझ्या भावना व्यक्त केल्या की आज भाऊसाहेब जर असते तर तो आनंद अवर्णनीय असता. आजही आकाशला मंत्रिपद मिळालं पण भाऊसाहेब नाही.
अरे अमर रहे, अमर रहे,
Bhausaheb Fundkar अमर रहे,
अमर चांद रहेगा,
भाऊसाहेब तुम्हारा नाम रहेगा.
आणि भाऊसाहेबांची जागा कोणी घेऊ शकत नाही,
भाऊसाहेब तुम्हारा नाम रहेगा.
कारण भाऊसाहेबांनी एक एक कार्यकर्ता हा घडवला, वाढवला, जीवाची पर्वा केली नाही. मला आठवतं की रात्री बारा वाजता जरी कार्यकर्त्यांना बोलावलं की माझ्या घरी तुम्ही आज दिवसभर झाले जमलं नाही, यावंच लागते, तर भाऊसाहेबांची तब्येत जरी खराब असली तरी भाऊसाहेब त्या घरी रात्री बारा वाजता दोन वाजता पोहोचायचे. म्हणजे जळगाव जामोद मधल्या टाकळी पारसकर मध्ये जरी रात्री दोन वाजता बोलावलं तर भाऊसाहेब दोन दोन वाजता तिथे यायचे. भाऊसाहेबांनी प्रत्येक वेळेस म्हणायचो की तुमचे शरीर हे बघता तुम्ही एक चांगली गाडी घ्या की ज्यामुळे तुमच्या शरीराला त्रास होणार नाही. तुम्ही इतके फिरता, एवढं ट्रॅव्हल करता की जर शरीराची जर तुमच्या काळजी घेतली गेली नाही तर त्रास होईल, परंतु लोक काय म्हणतील.
या एका विचारामध्ये, कारण सर्वसामान्यांचे ते नेते होते, गोरगरिबांचे नेते होते, शेतकऱ्यांचे नेते होते. त्यामुळे आपण मोठ्या चांगल्या गाडीत बसलो तर आपल्यावर लोक काय टीका करतील या एक विवंचनेमध्ये त्यांनी आयुष्यभर चांगली गाडी घेतली नाही. मी त्यांच्या पहिले घेतली. मी म्हटलो की माझी गाडी तुम्ही घ्या, मी दुसरी गाडी घेऊन घेतो, पण तुम्ही चांगली गाडी वापरा. फक्त काळजीपोटी होती, आम्ही सगळं सांगायचो. आणि त्यामुळे शरीराची किंवा स्वतःच्या तब्येतीची काळजी न करता त्यांना आयुष्य आपलं जनतेसाठी समर्पित केलं आणि म्हणून हे दिवस आपल्याला पाहायला मिळतात. पण ते लवकर गेले नसते तर हा आनंद माझ्या दृष्टिकोनातून जगातला सगळ्यात मोठा आनंद आमच्यासाठी असता. भाऊसाहेबांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. कितीही केलं तरी त्यांच्या नखाची बरोबरी कोणाला येणार नाही, कोणताही कार्यकर्ता कितीही मोठा झाला तरी. परंतु आज मंत्री आकाश नाहीये, मंत्री डॉक्टर संजय कुटे झालेला आहे. आणि भाऊसाहेबांची जागा कोणीच घेणार नाही हे माहिती आहे, परंतु भाऊसाहेबाच्या जे स्वर्गामधून आशीर्वाद आहे ते माझ्या रूपाने मी त्याला आशीर्वाद देतो आहे. आणि भविष्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांची ज्याप्रमाणे भाऊसाहेबांनी काळजी घेतली त्याप्रमाणे आता उर्वरित आयुष्य माझं जे आहे ते कार्यकर्त्यांच्या सेवेसाठी राहणार आहे. आणि आकाशकडे, आकाशजीकडे, सॉरी हा, कारण काय होतं की आता मलाही शिकावं लागेल थोडंसं. काय असते की फॅमिली रिलेशन्स आहेत आपले, सगळ्यांचे एक दुसऱ्याशी कौटुंबिक रिलेशन्स असतात, त्यामुळे थोडं विसरून जातो की आज आकाशजी हे मंत्री झालेले आहेत. आणि आकाशजीकडे जी जबाबदारी आहे ती जबाबदारी आता महाराष्ट्रात काम करण्याची आहे. प्रत्येकाला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या जागेवर संधी मिळत असते. आज आकाशजीला जी संधी मिळाली ती महाराष्ट्रामध्ये एका विभागाची आणि त्या विभागाच्या मार्फत जनतेची सेवा करण्याची संधी त्यांना मिळालेली आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आकाशजी त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाहीत. कारण कामगार विभाग मी बघितलेला आहे अतिशय. आपण जेव्हा समजतो ना कामगार विभाग भेटला, मला सुरुवातीला जेव्हा भेटला होता तेव्हा लोकांनी कामगार विभाग दिला, कारण कामगार विभाग हा खामगावमध्ये सुद्धा माहिती नव्हता. पण तीन सव्वा तीन महिन्याच्या कार्यकाळामध्ये कामगार विभाग हा महाराष्ट्रातल्या मुंबई, नाशिक, पुण्यापासून तर जळगाव जामोदच्या आदिवासी वाड्यापर्यंत आपण पोहोचवला, त्याचे बेनिफिट्स पोहोचवले. आणि मोठं डिपार्टमेंट आहे की ज्या डिपार्टमेंटमध्ये एक काम करणे म्हणजे अद्भुत काम करू शकतो आपण, लोकांची सेवा करू शकतो. कामगार हा मोठा विषय आहे आणि आकाशजीला ती संधी मिळालेली आहे. निश्चितपणे आकाशजी ते पुढे नेतील. आणि मी समोर बसलेले आणि जे आपापल्या गावामध्ये आहेत कार्यकर्ते, मी त्यांचा अतिशय आभारी आणि त्यांचा धन्यवाद देणार आणि त्यांचं अभिनंदन करणार आहे की ज्या वेळेस काही शक्ती ज्या आहेत त्या विचार करत होत्या की आकाशजी कसे पडतील. बरंचसं मला ऐकायला यायचं, आमचं दोघांचं बोलणं फोनवर व्हायचं निवडणुकीच्या दरम्यान, परंतु एक जो आपला कार्यकर्ता कार्यकर्त्यांना मी सलाम करतो खामगाव मतदारसंघाच्या, की त्यांनी अतिशय ताकदीने निवडणूक उचलली आणि लोकांचं जे प्रिडिक्शन होतं की धोक्यामध्ये सीट आहे, काही काही पसरायचे, परंतु कुठेही सीटला धक्का न लागता अतिशय मोठ्या मार्जिननं आकाशजी या विधानसभेमध्ये प्रतिनिधी मिळाले. विनोदने काही सांगितलं असेल, पण मी आकाशजीला पहिलेच सांगितलं होतं सुरुवातीला की का नसावी, जेव्हा आपण आमदार होतो तेव्हा प्रत्येक आमदाराची.